सर, पहिल्यांदा जी काही घटना झालेली ती कॅमेऱ्यात का आहेत झालेली, जशी घटना झालेली आहे, जशा त्यांनी सांगितलेली आहे, पत्रकार बंधू पण बघ त्यांच्याकडे पण आहे रेकॉर्डिंग वगैरे जे काय आहे ते. आणि मी DCP आमचे झोन 1 आहेत, तर हे करतो, ह्यांची मेडिकल वगैरे करून घेतो, मेडिकल रेकॉर्ड वगैरे हॉस्पिटलला पाठवून जे काय असेल ते त्याप्रमाणे, आणि जी काय आहे कायदेशीर त्याप्रमाणे कारवाई पुढची करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई असेल तर त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. त्याचबरोबर ती अधिकाऱ्यांचं पण काय म्हणणं असेल ते पण मला ऐकावं लागेल, त्याप्रमाणे देखील मला पूर्णपणे त्याचे निपक्षपाती जे काय असेल त्याचं स्टँड करून
अधिकाऱ्याला त्याचं म्हणणं ऐकू नका किंवा त्याची बाजू समजून घेऊ नका असं आमचं कुठेही म्हणणं नाही.
जी जी जी.
परंतु ज्या पद्धतीने अमानुषपणे मारहाण केली, आता हा आमची याची MLC नोंद करा त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात, तुमच्या PIला वर त्यांना सांगून नोंद करा, मेडिकल करा, परंतु मला आजच्या आज त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हो. जी. जी.
आता तुम्ही सगळं पाहताय, वस्तुस्थिती पाहताय, बरं असं नाही की हे इथपर्यंत कार्यकर्त्याला एखाद्याला केलंय, तो माजी महापौर आहे.
हो. हो.
आता हे मीडियावाले यांचा काय संबंध याच्याशी? आणि कधी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये काउंटिंगच्या दिवशी प्रतिनिधीचं आतापर्यंत भांडण झालेलं नाही.
नाही. जी.
कारण की पब्लिक जी असते, आपण जे काय बॅरिकेड लावतो त्या बॅरिकेडच्या पलीकडे असते, त्यांचा कोसो दूर इकडे संबंध नसतो.
सर. नाही.
म्हणून जेव्हा काउंटिंगला प्रतिनिधी बोलवतो त्या टायमाला त्यांना एक तर ते प्रतिनिधी आहेत पण त्यांचं सन्मानानेच गेले पाहिजे. पण तिथं जर त्यांना मारहाण होत असेल तर आतली परिस्थिती काय? आता सगळे उमेदवार इथं बसलेले आहेत, कोणीच आतमध्ये गेले ते म्हणतात आमच्याच कार्यकर्त्याला मारहाण करतात, आम्ही काय जाणार आतमध्ये? म्हणून आता तातडीने त्याचं मेडिकल तर करावंच लागेल, परंतु त्यांच्यावर MLC नोंद करतोय आम्ही आता, आणि कारवाई आजच्या आज त्यांच्यावर तातडीने झाली पाहिजे.
येस. जी. जी.
आणि तो देशमुख कोण आहे त्या काय
साहेब, झालंच नसतं.
सागर देशमुख, सगळं जे प्रकरण घडले ते सागर देशमुख त्यांच्यामुळे घडलेलं आहे.
बस बस, झालं नसतं, काही झालं.
तर त्या सागर देशमुखवर कारवाई करायचं तुम्ही इथं सर्वांना सांगून द्या.
जी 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 जी. अधिकारी कोण आहेत आपले?
बूममध्ये घे, बूममध्ये घे.
कोण अधिकारी? ACP ला
तुम्ही मला सांगताय ACP इथं आहे, ACP इथं नाही, दुसरा DCP इथं आहे,
अरे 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 लोटू.
आहेत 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 आतमध्ये आतमध्ये.
DCP इथं नाही. अहो इथं आता तुम्ही आल्यानंतर आता आले तर आले, आणखी बी आले का माहित नाही, परंतु हे सगळं गायब आहे.
नाही सर, मी घेऊन जातो त्यांना आणि मेडिकल करून जे काय असेल पुढील या बाबतीत मी बोललो त्याप्रमाणे कारवाई होऊन जाईल.
PI MLC यांची घेतली.
MLC घेऊन मेडिकलला घेऊन जाऊ सगळ्यांना आपल्या ह्याच्यातून बघा, चालेल का नाही? आणि ते मी सांगतो करून घेतो.
Okay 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 okay.
हो हो हो, बरोबर. हो हो.
ॲम्ब्युलन्स कुठे? ॲम्ब्युलन्स
आहे आहे.
मैं बोला क्या चला
नहीं नहीं नहीं, करो.
क्या है, हम पेशेंस रखते हैं.
नहीं, एकदम आप स्टॉप हो गए तो मैं बोला, मैं हट गया भाई.
थोड़ा.
राम भाऊ.
करता मतदान आहे, मतमोजणी आहे. मतमोजणीनंतर आपला बाकीचा शहरातील बंदोबस्त देखील आहे आणि ही देखील बाब आहे, त्याच्याबद्दल आमचे अधिकारी कारवाई करतील. जे काय
या केंद्राशिवाय SFS किंवा गरवारेला खूप मोठी गोंधळ उडालेला आहे आणि निवडणूक आयोगाचे कर्मचारी आणि पोलीस यामधला काहीच समन्वय नाही असं दिसतंय. आता या क्षणाला सुद्धा गरवारेच्या मध्ये गोंधळच सुरू आहे.
नाही, नाही.
तर हा सगळा गोंधळ की ते इलेक्शन कमिशनच्या मुळे झाला, नेमकं काय झालं?
नाही, जे काही I card आहे ते I card पडताळणी केल्याशिवाय कोणाला आत सोडलं जाणार नाहीये. पुरेशा अंतरावरती सर्व लोकांना आपण थांबण्यात आलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी योग्य ते चेकिंग केल्यानंतरच त्या लोकांना आपण सोडत आहोत. चेकिंग केल्याशिवाय अनोळखी आणि पासेस नसलेल्या लोकांना सोडण्यात येणार नाही. ते पडताळणी करणं चालू आहे आपलं. आणि
सर, प्रश्न असा आहे की हे सगळं नव्यानं नाही होत, की वर्षातून 2 वर्षातून निवडणुका होतच असतात.
नाही, बरोबर आहे.
असा गोंधळ या संभाजीनगरच्या इतिहासात पहिल्यांदाच होतोय की सगळ्याच मतदान केंद्रावर दोन्हीकडूनही पोलीस आणि प्रशासन गोंधळ प्रचंड आहे, जिथं जावं तिथं सगळ्या समस्या समस्या आहेत, तर याला जबाबदार कोण आहे असा साहजिक प्रश्न पत्रकारांना आम्हाला पडतोय.
नाही नाही नाही, प्रश्न असा नाही नाही प्रश्न तसा आहे की जे काही नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे, फक्त पडताळणीचा प्रश्न आहे, ते तो करून आता थोड्या वेळात मतदान सुरू होईल. ठीक आहे.
जर मतमोजणी 10ला सुरू असताना 10 वाजेपर्यंत हा सगळा गोंधळ आहे.
नाही बघा, जे लोक येत आहेत त्यांना पडताळणी, आणि बरेचसे लोक उशिरा देखील आलेले आहेत बऱ्याचशा ठिकाणी, आणि आता त्याच्यामध्ये पूर्णपणे बऱ्यापैकी सगळे लोक आत गेलेले आहेत. मतमोजणी आता सुरू होईल.
सर हिंदी.